नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
इथे आलेल्या सर्व पत्रकार लोकांना बाबाराव मस्की, शोभा मस्की, केदार साहेब, आमचे पूर्ण टीम, इथे जे आम्ही आज इथे आलो आहे, इथं का बरं आलो आम्ही? मागील 70-65 वर्षापासून आमचा हा विदर्भ संयुक्त महाराष्ट्र, त्यानंतर 1960पासून महाराष्ट्रामध्ये जो विलीन झाला तेव्हापासून जे ग्रहण लागलं आहे आमच्या विदर्भाला, त्याला शोषित आहे, म्हणजे शोषण करत आहे आमचे महाराष्ट्राचे जे सरकार, नेते लोक, त्यांचा निषेध म्हणून न त्वरित येत्या एक वर्षात आमचा विदर्भ राज्य झालाच पाहिजे. त्याकरिता आम्ही राजुरातून, माझं गाव आहे राजुरा, त्या राजुरा गावातून, चंद्रपूर जिल्ह्यातला एक गाव आहे, त्या गावातून आम्ही मागील 21 वर्षापासून आम्ही विदर्भ राज्यासाठी आपला आंदोलन करत होतो, उपोषण करत होतो, पदयात्रा वगैरे करत होतो, गाड्या गोळ्या फोडफाड, टावरवर चढणे, रस्ता जाम करणे, आम्ही असे कित्येक आंदोलन, हिंसक आंदोलन, अहिंसक नाही, हिंसक आंदोलन आम्ही दोघे जण करत होतो. ते गाव पातळीवर असल्यामुळे आमचं लक्ष पूर्ण विदर्भाच्या लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं. तर आता आम्हाला विदर्भात 3 कोटी जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून पूर्ण पत्रकार, मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, संपूर्ण वृत्तपत्र जे बी असेल त्याच्या माध्यमातून आम्ही 3 कोटी जनतेपर्यंत पोहोचलो पाहिजे म्हणून आम्ही येत्या 5 तारखेपासून, 6 तारखेपासून आम्ही आपलं घरदार सोडून, म्हणजे की विदर्भ राज्य झालाच पाहिजे याकरिता जेथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तेथपर्यंत आम्ही पूर्ण अख्ख्या विदर्भामध्ये आम्ही आता जनजागृती करणार आहोत. आमची पार्टी आहे, जय विदर्भ पार्टी आहे, त्या पार्टीच्या नेतृत्वामध्ये, अरुणभाऊ केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, मासुरकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आता पूर्ण विदर्भामध्ये आम्ही जनजागृती करणार आहोत. त्या निमित्तानं येणारे जे आता एक 10 ऑगस्ट तारीख आहे, त्या तारखेपासून आम्ही ते येणार आहोत. इथं 11 तारखेपासून संविधान चौकामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करत आहोत. तारीख 11 ऑगस्टपासून संविधान चौकामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन, ते बी एक लोखंडी पिंजरा राहते 7 बाय 4चा, त्याच्यामध्ये मी आणखी दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये माझी पत्नी शोभा मस्की ही त्या पिंजऱ्यामध्ये सदैव जिथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तिथपर्यंत 24 घंटे तिथंच झोपणार, तिथंच खाणार. आता 10-15 मिनिटासाठी आम्ही बाहेर निघू ते गोष्ट अलग. त्या पिंजऱ्यामध्ये आम्ही सदैव राहणार आहोत कुठपर्यंत, जिथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तिथपर्यंत. मग त्याला किती दिवस लागू तिथपर्यंत आम्ही आपल्या घरी पण जाणार नाही. आम्ही आमच्या घरावर तुळशी पत्र ठेवलं आहे. जेथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही आम्ही त्या पिंजऱ्यामध्येच राहू. आणि त्यानंतर 15 ऑगस्टपासून जे आपला जे स्वातंत्र्य झाला 1947 मध्ये, त्या दिवशीपासून येणारा 15 ऑगस्टपासून शोभा मस्की ह्या उपोषण करणार आहे, अन्नत्याग आंदोलन करणार आहे. त्या अन्नत्याग आंदोलनामुळे विदर्भाची जनता, जे झोपलेली जनता आहे, जिला मागील 65 वर्षापासून लोक उठवते, नेते लोक उठवते, पण ते लोक विदर्भ जनता उठत नाही. त्याला कारणीभूत अतिपक्ष झाले आमच्या विदर्भात. आज 15 पक्षाची हे म्हणजे पूर्ण विदर्भ आहे, 15 पक्षाचे लोक तुटून गेले आहे, म्हणजे पूर्ण लोक अलग अलग सेपरेट म्हणजे अलग अलग झाले आहे. त्या लोकांना एकमेव करण्यासाठी, एक मुस्त करण्यासाठी आम्ही आता आलो आहे. का सगळ्याचं लक्ष, पूर्ण 3 कोटी जनतेचं लक्ष जेपर्यंत विदर्भाच्या मुद्द्यावर जाणार नाही हा आंदोलन सक्सेस होणार नाही. त्या 3 कोटी जनतेला एक मुठमध्ये आम्ही आणणार आहोत. तसं आम्ही आता जनजागृती आम्ही दोघे जण करणार आहोत. त्याला पूर्ण मीडियानी माझी विनंती आहे, विदर्भातील संपूर्ण एकही वार्ता सुटला नाही पाहिजे, कारण आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आपण एकमुठ व्हायचा आता. कोणताही पत्रकार, कोणताही वृत्तपत्र त्यांनी त्या विदर्भाच्या मुद्द्याला आता मोठा करायचा. मी तुम्हाला विनंती, हात जोड विनंती करतो, तुमच्या भरोश्यावरच विदर्भ होते. हे जनता 3 कोटी जनता आहे, तिथपर्यंत आम्ही पोहोचणार नाही. तुमचा पेपर, तुमचा मीडिया, तुमचं सगळं काही पोहोचला पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. माझं मन जडते, कारण मी एकटा आहो, आम्ही सगळं आपण कमकुवत आहोत. तुमच्या मीडियाशिवाय हा मुद्दा मोठा होणार नाही. आज जरांगे सारखा एक माणूस तुमच्या भरोश्यावर 12 कोटी लोकांचा तो बाप झालाय. आता तिथून काही लोक निघाले, ते गोष्ट अलग आहे, पण तुमच्या हातामुळे, तुमच्या लेखणीमुळे, तुमच्या कॅमेऱ्यामुळे तो एवढा मोठा झाला.
त्या लोकांना गरज नाही आरक्षणाची, तरी तो मागून देऊन राहिला. तर आपल्याला खरी गरज आहे, आपल्याला खरी गरज आहे, लक्षात ठेवा. तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही वाढता राहा, उद्या तुमच्या पिढी, तुमच्या नातू पंतू, त्याचा विचार करा तुम्ही. आम्ही तर विचार केलाच आहे, आम्हाला मुलंबाळं नाही आहे, मला मुलंबाळं बिलकुल नाही आहे, साहेबाला पण नाही आहे. आम्हाला का गरज आहे? आम्हाला गरज नाही आहे, तरी तुमच्या मुलाबाळी 3 कोटी जनतेच्या मुलाबाळासाठी, हा भविष्यासाठी आम्ही निघालो आहे. आता तुमची जबाबदारी आहे, आमची तर खूपच जबाबदारी आहे, कारण आम्ही आता तो मुद्दा हातात घेतला आहे. त्या मुद्द्याला आता आम्ही खरंच मोठा करणार आहोत. नाही त्या निवडणुकीमध्ये जय विदर्भ पार्टी ही आता येणाऱ्या काळामध्ये, आता ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या विधानसभा लागणार आहे महाराष्ट्राच्या, त्याच्यामध्ये विदर्भाची ताकद दाखवण्यासाठी आता साहेब बोलतील, ते 65-62 लोक उभे करणार आहे. आता याच्यात राजकारण येणारच आहे, बिना राजकारण काही गोष्टी होत नाही. आता जरांगे साहेब पार्टी उभी करून आले, ते त्यांचा प्रश्न झाला. तर आमचा प्रश्न मागील 68 वर्षापासून आम्ही भाऊ जामंतराव धोटे साहेब यांनी पार्टी उभी केली होती फॉरवर्ड ब्लॉक, त्यांचे 12, 13, 18 लोक आले होते. तसे आता 62 लोक उभे करणार आहे, त्याचा प्रचार तर मी करणारच आहोत, पण तुमचा सहकार्य जास्त पाहिजे, तुमची रायटिंग, तुमची व्हिडिओइंग सगळं जास्त पाहिजे. बस त्याला कव्हर करण्यासाठी तुमच्यापर्यंत आम्ही आलो आहे ना. आमचा विनंती आहे, हा जो आंदोलन होणार आहे संविधान चौकामध्ये अतिभव्य झाला पाहिजे तुमच्या हातानं. मी आणखी आणखी विनंती करतो, तुमच्या हातानं, मी तर आम्ही नवरा बायको दोघंच आलो, आम्ही तुमच्या खांद्यावर आम्ही हात ठेवून, तुमच्या खांद्यावर म्हणता ना बंदूक मारायची आहे महाराष्ट्राला, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून आम्हाला महाराष्ट्राच्या नेत्या लोकांना गोळी मारायची आहे. आता गोळी म्हणजे तुम्ही हे नको समजा, एक मन आहे, तुमच्या खांद्यावर म्हणजे आम्हाला आता चालायचं आहे, हे तुमची जबाबदारी आहे. मी आणखी आणखी विनंती करतो का तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
आपला जो विदर्भ आहे हा मागासलेला आहे, याला पूर्ववत आपला विदर्भाचा हक्क मागण्यासाठी मी पिंजऱ्यामध्ये आमरण उपोषण करणार आहे. त्या अगोदर ठिय्या आंदोलन आहे, नंतर आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत विदर्भ राज्य होणार नाही तोपर्यंत पिंजऱ्याच्या बाहेर आम्ही निघणार नाही. तुम्हा सर्वांचं सहकार्य खूप जरुरी आहे.
पत्रकार भावांना जय विदर्भ. 119 वर्षापासून विदर्भ आपल्याला भेटून नाही राहिला. विदर्भाच्या लढती पुष्कळ झालेल्या आहे. आज इथे उपस्थित असणाऱ्यांचे नावं सांगतो. दौलतकारजी, श्रीकांत दौलतकारजी, धांडेजी, गुलाबराव धांडे, मुकेश मासूरकरजी, शोभाताई मस्के, बाबाराव मस्के, मी स्वतः अरुण केदार, नखाते साहेब, प्रशांत नखातेजी, नरेश मुंजेजी, राजेंद्र सतईजी.
आम्ही जय विदर्भ पार्टीला निर्माण करून एक वर्ष झालेलं आहे. त्यामध्ये आम्ही 5 जणांना लोकसभा निवडणूक लढवली आहे. या जय विदर्भ पार्टीचा मोटो बॅलेट पेपरमधून विदर्भ स्ट्रॉंग करणे हा आहे आणि यामध्ये आम्ही 6 खासदारसुद्धा लढवले होते. काही मते जरा कमी पडली असली तरी आमचा हा प्रयोग पहिल्यांदाच होता. आता विदर्भ राज्य आंदोलन समिती आहे, तिने 10 तारखेला कस्तुरचंद पार्कवर आंदोलन छेडलेलं आहे. ते आंदोलन आहे विधानसभेवर विदर्भाचा झेंडा लावणे. ते आमचं 10 तारखेला आंदोलन आहे. त्यावेळेस संपूर्ण विदर्भाचे लोक तिथे येतील. जवळपास 5-7 हजार लोक शेतकरी आपले शेतीचे कामं सोडून ते इथे हजर राहतील आणि S1 स्टेडियमपासून तर संविधान चौकपर्यंत आमचा लॉंग मार्च होईल आणि तिथे कार्यक्रमाला सुरुवात होईल. यामध्ये एकच लक्षात घ्यायचं आहे की त्याच्यानंतरचा जो तारीख येईल 11 ते 14 पर्यंत मस्के फॅमिली एक ठिय्या आंदोलन करेल आणि 15 तारखेला हे लोक आमरण उपोषण करतील. यामध्ये जय विदर्भ पार्टीतर्फे यांनी हे आंदोलन करायचे ठरविलेले आहे आणि ते आंदोलन करतील. आम्ही अनेक प्रकारचे उपोषण केले, प्रत्येक प्रकारचे आंदोलन केले, गाड्या रोखल्या, ST रोखली, शहर बंद केले, पण यांना काही त्याचं हे वाटून नाही राहिलं. पण आता जी सरकार आहे या सरकारचे जितके काही खासदार कमी होतात ते विदर्भाच्या नावाने होऊन राहिले. 1963ला भुवनेश्वरमध्ये आताचे जे महामहिम पुरोहित साहेब, बनवारीलालजी पुरोहित साहेब यांच्या अध्यक्षतेखाली यांनी भुवनेश्वरला ठराव घेतला होता, वेगळा विदर्भ करू. आणि वेगळ्या विदर्भासाठी यांनी वचनही दिलं होतं की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही विदर्भ तुम्हाला करून देऊ. या वचनाची हे लोक पाळती करत नाही, पालन करत नाही. म्हणून तुम्हाला मी एक सांगतो, मी तर पूर्ण विदर्भाचा दौरा मार्ग केलेला आहे. बीजेपीचा जो ग्राफ आहे हा सर्वात कमी झालेला आहे. कोण निवडून येईल कोण पडेल यात काही सांगता नाही येत. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, एक गोष्ट निश्चित आहे की बीजेपीला जर विदर्भ बीजेपीने दिला नाही तर बीजेपीला मार खावा लागेल निवडणुकीत.
आणि त्यामध्ये महाराष्ट्रातून ती BJP खतम होईल म्हणून विदर्भ जर दिला तर त्यांचं भवितव्य राहू शकेल. विदर्भासोबतच त्यांचे प्लॅनिंग आहे की 12-13 राज्य ते देणार आहे, म्हणजे त्यांच्या प्लॅनिंगमध्ये आहे. जसे बोरोलँड, गोरखालँड, उत्तराखंड आणि बुंदेलखंड हे ते लोक देण्याचे कबूल करतात. पण जर विदर्भाची मुवमेंट कमजोर राहिली, विदर्भ सोडून ते बाकी राज्य देतील पण विदर्भ देणार नाही. कारण की विदर्भ ही दूध देणारी गाय आहे आणि ती मुंबईवाले त्याला जाऊ देणार नाही, याकडे ते लक्ष देईल. पण विदर्भ दोन्ही चान्सेस आहे. विदर्भाच्या विरोधी असणाऱ्या प्रत्येक पक्ष याचे दोन तुकडे झालेले आहे, म्हणून आता यांचा आवाजही काही विदर्भाच्या विरुद्ध जाऊ शकणार नाही. जर या विदर्भाविरुद्ध बोलले तर विदर्भात यांना काहीच मिळणार नाही. म्हणून आपल्या सगळ्या भावांना विनंती आहे की इथून इकडे जे आमचे आंदोलन राहतील हे संघर्षशाली आंदोलन राहतील, जनतेची त्यात साथ राहील, शेतकऱ्यांची साथ राहील आणि या वर्षी आम्ही विदर्भ घेतल्याशिवाय राहणार नाही. और आमचा एक स्लोगन आहे, अब की बार विदर्भ की सरकार, हे आमचं स्लोगन आहे. आणि या स्लोगननुसार आम्ही आमच्या परीने काम करू. आणि तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत आम्हाला जे सहकार्य दिलं ते पुढेही द्या, ही आम्ही तुमच्या पुढे आशा ठेवतो. आमच्यापैकी कोणी धनवान नाही किंवा कोणी काही नाही, आपले घरं दारं लुटून सगळे या आंदोलनात गेल्या 12 वर्षापासून काम करत आहे. आणि त्यासाठी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या आपल्या मीडियामध्ये हे प्रसिद्धी द्यावी, एवढंच बोलतो आणि माझे शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय विदर्भ.
केदार साहेब, विदर्भ राज्य जर झालं तर सक्षम राज्य होणार नाही असं बोलल्या जात आहे. सक्षम राज्य होणार नाही, काय वाटतं तुम्हाला? जर वेगळा विदर्भ झाला तर सक्षम राज्य होणार नाही?
सर मला सांगा, इथे सर्वच नाही, इथे सर्वच आहे ना, कोळसा आहे, वीज आहे, कापूस आहे, धान आहे, सागवान आहे.
कसं होईल सक्षम राज्य?
जर मला सांगा तुमच्या इथे एखादी गाय आहे, ती बाकडी झाली की तुम्ही तिला बाजूला सरवता आणि दुधाची गाय पुढे आणता. जर तुम्हाला बाकडी झालेला विदर्भ असेल तर दूर करा ना, तुम्ही त्याला अलग करा ना, तुम्ही कशाला तकलीफ घेता तो पोसाची? ते तर नाही होत, कारण की सगळे तुम्ही राज्य देऊन राहिले, विदर्भच नाही देऊन राहिले, सगळे तुमच्या पुढेच आहे ना 5-6 राज्य झालेले. मग तुम्ही विदर्भ धुणारी गाय आहे, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण निव्वळ विदर्भाला लुटत आहे. सर तुम्ही या बजेटमध्येही पहा, आपल्याला शून्य असा भोपळा मिळालेला आहे. आपण एवढे ओरडून राहिलो, एवढे आंदोलन करून राहिलो, तरी आपल्यासाठी ते धावून नाही राहिले.
लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ तिजोरीमध्ये महाराष्ट्राच्या खणखणीत आहे, खणखणीत कर्जबाजारी महाराष्ट्र आहे. हे देणार कुठून? तुमचा पेट्रोल वाढवेल, तुमचा गॅस वाढेल, तुमच्या घराचा टॅक्स वाढवेल, तुमचे मोबाईलचे फोनचे बिल वाढवेल, असं करून ते त्यांना देतात. ह्या भिकारचोट योजना देण्यापेक्षा, मी काय त्या बहिणीच्या विरुद्ध नाही किंवा भावाच्या विरुद्ध नाही, ते संगीन कसे होतील, मजबूत कसे होतील, त्या योजना यांनी दिल्या पाहिजे. एवढंच बोलतो आणि माझं इथं. सर, आपको 10 तारीख को आंदोलन की रूपरेखा देखने मिलेगी. ये सब प्रयोग है. ये इस प्रयोग में जनता थक गई है सर. एक तो पैसा पानी नहीं, कुछ नहीं, आना जाना, और ये जो गेंडे के चमड़े की कातड़ी के जो राज करते हैं, ये खोखा सिस्टम के लोग हैं. ये तो हर एक को खरीदते. आपने देखा होगा, शेट्टी साहब शेतकरी संघटना का नेता था, खरीद लिया. सदाभाऊ खोत खरीद लिया. ये सब खरीदार लोग बैठे हैं ना वह. ये आंदोलन को कैसा लंबा करेंगे, वो एक प्लानिंग उनका शुरू रहता है हरदम. तो इसलिए.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.